हे गाइड, कैसे हैं आप? आपका मेरे चैनल में स्वागत है और आप देख रहे हैं hiwale sir channel. तो चलो दोस्तों, आज अपन एक नया टॉपिक लेके आए हैं, 8th std का workbook का आम्ही हवे आहोत का ये लेसन का क्वेश्चन एंड आंसर. तो ज़्यादा देर नहीं करेंगे. तो आपको सब लोगों को मेरी एक रिक्वेस्ट है, आप अगर मेरे चैनल पे फर्स्ट टाइम अगर आ गए तो चैनल को लाइक, शेयर और सब्सक्राइब ज़रूर करना है. तो चलो क्वेश्चन एंड आंसर शुरू करेंगे.
उतारा क्रमांक 1. प्रश्न: पुढील उतार्याच्या आधारे दिलेल्या सूचनानुसार कृती करा. कृती 1, आकलन कृती. 1. आकृती पूर्ण करा. मांजर विभागात मांजरासाठी असलेल्या विविध सोयी. उत्तर 1. एक लहानशी स्वच्छ खोली, कट्टे व त्यांच्याखाली जाळीने विभागलेले खण. 2. बाहेरच्या बाजूने जाळ्या बसवलेल्या खणात एक एक पेशंट. 3. खाद्यपदार्थ व पाणी ठेवण्यासाठी प्रत्येकासमोर 2 बशा. लास्ट वाला आन्सर, प्रत्येकाला बसायला मऊ अंथरूण. 2. लेखिकेचे लक्ष वेधून घेण्यासाठी मांजराने केलेल्या कृती. सर्व मांजरे चमकली, त्यांच्या डोळ्यात आतुरता होती. 2. काही मांजरे जाळीवर नाक घासू लागली. 3. काही नखांनी जाळ्या खरवडू लागली. निबर कोवळ्या भरीव किनऱ्या आवाजात कलकलाट सुरू केला. 2. साखळी पूर्ण करा. 1. तसबीरीतले प्राणी. तस्बीर कौन कौन से प्राणी थे? बैल, घोडा, कुत्रा, मांजर, शेळी. 2. उदी रंगाचा गलेलठ्ठ बोका. बॉक्स में ये आंसर आएगा. भला थोरला काळाभोर बोका. 3. विधाने पूर्ण करा. 1. आम्हाला तुमची गरज आहे. आन्सर आएगा फिलअप में, तुम्हाला आम्ही हवे आहोत का? 2. माणसाच्या दयाबुद्धीला, करुणेला. उत्तर में आएगा, मुक्या प्राण्यांनी केलेले ते आव्हान होते. कृती 2, आकलन कृती. 1. पुढील प्राण्यांच्या कृती लिहा. नंबर 1, भला थोरला काळाभोर बोका. बॉक्स में आएगा, हिरव्यागार डोळ्यांनी व्याकुळ नजरेने बघत होता. 2. कब्र पिल्लू. बॉक्स में आएगा, कावरे बावरे झाले होते. 3. मांजरी चिडलेल्या वाघिणीसारखी पिंजऱ्यात फेऱ्या मारीत होती. 4. ठिपक्या ठिपक्यांचे मांजर पेशंट आहे विसरून पंजाने तोंड, मिशा, डोळे साफ करीत होते. 5. आजारी मांजर. उत्तर में बॉक्स में आएगा, डोळे मिटून पुढल्या 2 पंजावर तोंड ठेवून गप्प पडले. 2. आकृती पूर्ण करा. Complete the diagram.
इसका पहले का क्वेश्चन है, लेखिकेनी जाळीच्या छिद्रातून मांजरासाठी केलेल्या गोष्टी. उत्तर में आएगा पहले बॉक्स में कुणाचे डोके खाजवले, दूसरे बॉक्स में कुणाचा गळा खाजवला, तीसरे बॉक्स में आएगा कुणाचे कान कुरवाळले. 2. मांजराजवळच्या दोन बशा या गोष्टीसाठी आहेत. एक खाद्यपदार्थासाठी, दुसरी बशी किसके लिए? पाण्यासाठी. 3. एका शब्दात उत्तरे लिहा. 1. जनावराचे इस्पितळ मुंबईच्या या भागात आहे. उत्तर में आएगा परळ. 2. चुणचुणीत मुलाचे नाव भरत. कृती 3, व्याकरण कृती. विशेषणे विशेष्य जोड्या लावा. उत्तर में पहले में आएगा स्वच्छ खोली, चुणचुणीत मुलगा, मऊ अंथरूण, उदी रंग. ये मॅच the pair वाला है. 2. लिंग बदला. घोडा घोडी, शेळी बोकड, कुत्रा कुत्री, मांजर बोका. वचन बदला. मिशा मिशी, पिंजरा पिंजरे, पिल्लू पिल्ले, पाऊल पावले, जाळ्या जाळी, कट्टे कट्टा, गळा गळे, खण खण. 4. पुढील वाक्यातील शब्दांच्या जाती ओळखा. मतलब यहाँ पे एक सेंटेंस दिया, उसमें से कौन से जाति का वो वर्ड है वो ढूंढना है. प्रत्येक मांजराजवळ दोन बशा आहेत, तो इसमें प्रत्येक आएगा विशेषण, मांजर आएगा नाम, जवळ आएगा शब्दयोगी अव्यय, दोन आएगा विशेषण, बशा आएगा नाम, आहेत आहे क्रियापद. कृती 4, स्वमत लिहा. क्वेश्चन, माणसाच्या दयाबुद्धीला करुणेला मुके प्राणी कसे आव्हान करतात ते तुमचा अनुभव तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, कुत्रा, मांजर, बैल, घोडा, शेळी इत्यादी पाळीव प्राणी आहेत. हे प्राणी माणसाळलेले आहेत. त्याला भूक लागली की मला येऊन चाटतो, दोन पाय उभे करून इशारा करतो, त्याची भूक खुणाने कळवतो. तो लाडात आला की त्याच्याशी मला खेळावे लागते. रात्री माझ्या कुशीत येऊन मुटकुळ करून झोपतो. दिवसभर तो निमूट कोपऱ्यात पडून होता. मी त्याच्या पायाला मलमपट्टी केली तेव्हा त्याच्या डोळ्यातून अश्रू आले. तो मायेने माझा हात चाटू लागला. तर अशा प्रकारे माणसाच्या दयाबुद्धीला करुणेला मुके प्राणी आव्हान करतात. उतारा क्रमांक 2. पुढील उतार्याच्या आधारे दिलेल्या सूचनानुसार कृती करा. कृती 1, आकलन कृती. आकृती पूर्ण करा.
पहिला प्रश्न, माणसासारखी मांजराची दवाखान्यात केलेली काळजी. उत्तर में पहले बॉक्स में आएगा मांजराचे औषध पाणी करणे. 2, त्यांचे खाण्यापिण्याचे पथ्य पाळणे. दुसरा क्वेश्चन, कुत्र्याच्या विभागातील कुत्र्यांची वैशिष्ट्ये. 1, लठ्ठ आणि रोड, साखळीला हिसके देऊन सुटू बघणारी, चिडकी आणि शांत, स्वस्थ बसून राहणारी. 3, मांजराच्या कप्प्यामधील मांजराची मजेशीर नावे. 1, जॅक जाधव, सॅमी डिकुना, रोमल टिपणीस, बकुल गोखले. 2, कारणे लिहा. मांजरांना इस्पितळात विलक्षण एकटे वाटते कारण त्यांना घरी लाड करून घ्यायची सवय झालेली असते. 2, आंधळ्या मांजरीचे सर्वांग शहारले कारण तिला लेखिकेचे अनोळखी हाताचा स्पर्श झाला. कृती 2, आकलन कृती करा. 1, आकृती पूर्ण करा. क्वेश्चन, डोळे न उघडलेल्या कुत्र्याच्या पिलांची वैशिष्ट्ये. उत्तर आएगा 1 पहले बॉक्स में, काही पिले पांढरी, काही ठिपक्या ठिपक्यांची, सावरीच्या कापसाच्या मऊ मऊ गोळ्यासारखी, इवले कान, इवल्या शेपट्या, लालसर ओली नाके, पोटातून कुई कुई आवाज येत होता. 2, दोन आजारी कुत्र्यांना झालेला आजार. पहले बॉक्स में आएगा एका कुत्र्याच्या कानामागे मोठे गळू झाले होते. दुसरे बॉक्स में आएगा एकाचा पाय मोडला होता. 3, कुत्रे मांजरी सोडून इस्पितळात आणखी येणारे प्राणी शेळ्या, मेंढ्या, ससे, माकडे. पूर्ण करा. पहिला प्रश्न, निरोप घेताना मांजराचा गजर मियाव. 2, रागीट कुत्र्याचे नाव झेन्या. 3, सालस कुत्र्याची कृती नमस्कार करणे. कृती 3, व्याकरण कृती. पुढील वाक्यातील सर्वनामे ओळखा. एक सेंटेन्स दिया रहेगा, उसमें से सर्वनाम कौन कौन सा है पहचानना है. मी तिच्या पाठीवर हात ठेवते, ती सावरते, तिला थोपटते. तो सर्वनाम पहला आएगा मी, दूसरा आएगा तिच्या, तीसरा आएगा ती, चौथा आएगा तिला. ये सब इसमें सर्वनाम है. 2, तक्ता पूर्ण करा. एक वचन, अनेक वचन. ठिपका ठिपके, शेपटी शेपट्या, साखळी साकळ्या, टोपली टोपल्या. 3, लिंग बदला. आंधळी आंधळा, बाई पुरुष, मुलगा मुलगी, माकड माकडीन, मेंढी मेंढा, ससा सशीन. पुढील जोड शब्द पूर्ण करा.
औषध, औषध पाणी. खाणं, खाणं पिणं. कृती 4, स्वमत कृती. क्वेश्चन, सर्वच प्राणी माणसाच्या प्रेमासाठी भुकेलेले असतात हे विधान पाठाच्या आधारे पटवून द्या. उत्तर, लेखिका जेव्हा प्राण्यांच्या इस्पितळात गेल्या तेव्हा खोलीतील सर्व मांजरांनी कलकलाट केला, परंतु लेखिकेने जाळीतून बोट घालून त्यांना खाजवले, कुरवाळले तेव्हा मांजराचे समाधान झाले. यातून मांजरे माणसाच्या प्रेमाची भुकेली होती हे कळून येते. लेखिका परत फिरल्या तेव्हा मांजरे खिन्न झाली. इस्पितळात मांजरांना एकटेपणा वाटत असावा. एका जन्मापासून आंधळ्या मांजरीला लेखिकेने प्रेमाने कुरवाळले. या सर्व प्रसंगातून असा निष्कर्ष निघतो की सर्वच प्राणी माणसाच्या प्रेमासाठी भुकेलेले असतात. तो दोस्तों, आपको ये वीडियो कैसा लगा देखने के बाद ज़रूर लाइक करना है, शेयर करना है, सब्सक्राइब करना है. Thank you.